दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
उच्च आणि तंत्रशिक्षण विभागातर्फे दिला जाणारा ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार 2022-23 प्रदान सोहळा SNDT महिला विद्यापीठामध्ये उत्साहात साजरा झाला. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते राज्यातील सहा महसूल विभागातील प्रत्येकी एका महिलेस या प्रतिष्ठित पुरस्कारानं सन्मानित करण्यात आला. यावेळी माजी मंत्री आणि आमदार छगन भुजबळ, उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाचे अप्पर मुख्य सचिव बी वेणुगोपाल रेड्डी, उच्च शिक्षण संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, SNDT महिला विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर उज्ज्वला चक्रदेव, गायिका अनुराधा पौडवाल आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी चंद्रकांत पाटील म्हणाले की, मुलींना उच्च शिक्षण घेताना शैक्षणिक अडचणी येऊ नये यासाठी कमवा शिका या योजनेअंतर्गत शैक्षणिक मदत व्हावी यासाठी कमवा आणि शिका योजना अधिक प्रभावी करून त्यांना किमान दरमहा 2000 रुपये आर्थिक सहाय्य देण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे. या योजनेतील सुधारणेमुळे विद्यार्थिनींना मोठी शैक्षणिक मदत मिळेल, असं चंद्रकांत पाटील यांनी यावेळी सांगितलं. या पुरस्कारासाठी पुणे विभागातून श्रीमती जनाबाई सीताराम उगले, नाशिक विभागातून डॉक्टर प्राजक्ता गिरीश कुलकर्णी, कोकण विभागातून श्रीमती फुलन ज्योतिराव शिंदे, छत्रपती संभाजीनगर विभागातून श्रीमती मीनाक्षी दयानंद बिराजदार, अमरावती विभागातून श्रीमती वनिता रामचंद्र आंबोरे आणि नागपूर विभागातून श्रीमती शालिनी आनंद सक्सेना यांना 1 लाख रुपये आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.